हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत मुगाचे cutlet. तर ते मुगाचे cutlet खूप पौष्टिक असणार आहेत आणि कमी तेलात बनवणार आहोत आपण. आणि हे लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच आवडतील आणि डाएटसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर याच्यामध्ये खूप काही कमी पदार्थ घालून केलं आहे, झटपट होतात, वेळ कमी लागतो. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि रात्री भिजत ठेवलेले अख्खे मूग आहेत ते मी घेतलेत. तर हे मी भिजवले रात्री आणि थोडेसे त्याला मोड पण यायला लागलेत, गरमीमुळे लवकर लवकर मोड येतात. तर हे मी 2 वाट्या घेतलेत. मोड आलेले तुम्ही घेतले तरी केव्हाही चांगलेच असतात ते सुद्धा. तर ह्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 इंच आलं घेतलं आहे, हे बारीक करून घेतलं आहे. त्याच्यानंतर 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्यासुद्धा मी याच्यामध्ये घातल्यात. त्याच्यानंतर आपली फ्रेश कोथिंबीर घेतली आहे, ती पण घातली. कोथिंबीरीने चव आणि रंग छान येतो, तर कोथिंबीर घेतली आहे. तर हे मिक्सरला वाटायचं आहे, पण मी मिरच्या विसरले होते, हिरव्या मिरच्या एक 5-6 घेतल्यात, त्या 5-6 मिरच्या ह्याच्यात घातल्यात आणि पुन्हा बारीक वाटून घेतलं आहे. तर हे थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक नाही करायचं आहे. तर हे मी वाटून घेतलं आहे. हे आपण आता एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. हे सगळं आपण आता ट्रान्सफर करून घेऊया. आणि मूग नेहमीच चांगले असतात, पोटासाठी चांगले असतात, गरमीमध्ये चांगले असतात, पचायला हलके असतात. तर ह्याच्यामध्ये मी 2 चमचे डाळीचं पीठ घातले बाइंडिंगसाठी. जर तुम्ही लहान मुलांना देणार असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही चीज घालू शकता, ते सुद्धा बाइंडिंग म्हणून छान आहे आणि मुलांना चीजची चव आवडते, तर ते आपण घालू शकता. आणि हे cutlet पटकन होणारे आहेत, जास्त वेळ लागत नाही आणि चविष्टही असतात आणि पौष्टिकही असतात. त्याच्यामुळं आपण हे केव्हाही पटकन करू शकतो, कोणी पाहुणे आले तरी करून देऊ शकतो. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा जिरा पावडर घालूया. जिरा आणि धना पावडर मी तुम्हाला सांगेलच, त्याची पण रेसिपी देईल की घरात कसे करून ठेवायचे. इथे मी धना पावडर 1 चमचा घेतली आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही दुसऱ्या पण कडधान्याचे cutlet करू शकता. अगदी हेल्दी आणि छान आहे, त्यातनं प्रोटीन भरपूर मिळतं आणि मूग तर त्यातल्या त्यात खूप चांगलं आहे. तर मी हे मिक्स करून घेते आता छान. इथे आपलं पीठ आता सगळं मिक्स झालं आहे, छान एकत्र झालं आहे. आपण आता ह्याचे cutlet तयार करायला घेऊयात. तर मी इथे छोटासा गोल घेतला आहे, छोटे करते आहे. तर तुम्हाला पाहिजे तर मोठे आकार बदलायचा असेल तर तुम्ही आकारही वेगवेगळा करू शकता. इथे मी छोटेसे गोल केलेले आहेत, थोडेसे चप्पट, तर ते मी आता फ्राय करायला घेते आहे. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण मी इथे शॅलो फ्राय करते आहे, कारण डीप फ्रायमुळं जास्त तेलकट नको असतील तर तुम्ही शॅलो फ्राय करा. डाएट करत असाल तर नक्कीच हेच करून घ्या, त्यांनी जास्त तुम्हाला उपयोग होईल.
तर इथे आपण आता एक एक जो cutlet आहे तो आपण इथे घालूया पॅनमध्ये आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तर इथं आपण सगळे एक एक करून cutlet सगळे आपण पॅनमध्ये घातलेत आणि हे एका बाजूला आपण छान पहिले फ्राय होऊ देऊया, मग दुसरी बाजूला पलटून घेऊया. हे बघा इथे छान झालेले आहेत, एक बाजू छान झालेली आहे. आपण दुसऱ्या बाजूला आपण सगळे cutlet पलटून घेऊयात आणि आपण हे दुसऱ्या बाजूनेही छान शेकून घ्यायचे. रंग किती छान आलाय बघा आणि लालसर असे छान फ्राय करायचे म्हणजे वरनं कुरकुरीत होतात आणि आतनं सॉफ्ट राहतात. ते आपण दुसऱ्या बाजूनी छान झालेले आहेत, दुसऱ्या बाजूनीही आपले छान झालेले आहेत. तर हे आपण आता काढून घेऊयात. बघा तुम्ही आत्ताच किती सुंदर दिसतायत. तर हे आपण सगळे काढून घेऊयात आणि सर्व करूयात. हे तुम्ही सॉस चटणीबरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबर पण खाऊ शकता. तर इथे आपले तयार झालेत आणि मी इथे दाखवते एक बघा, आतून सॉफ्ट झालाय आणि वरनं कुरकुरीत झालाय. तर इतके छान आणि सुंदर झालेले इथे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि पुढच्याही रेसिपीजमध्ये आणखीन काही वेगवेगळ्या मी आणण्याचा प्रयत्न करेल. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान ॲप्रिशिएट केलं त्याच्याबद्दल तुमचे thanks.